सावळ्याची जणू सावली. 16 डिसेंबर प्रोममध्ये ऐश्वर्याच्या अर्धवट बोलण्यावर तिलोत्तमा धावते आणि म्हणते, ऐश्वर्या, काय ते खरं खरं सांग. आता ऐश्वर्या सांगते, ही मुलगी सारंगच्या रूममध्ये गेली. हे ऐकल्यानंतर तिलोत्तमाची चांगलीच सटकते. ती सावलीला म्हणते, किती वेळा सांगितलं त्याच्या आसपास भटकायचं नाही, का गेलीस तू? तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? अगं तू का जातेस त्याच्याकडे? त्याला नाही आवडत तू. तू ह्या घरामध्ये आली त्या जगन्नाथच्या प्लॅननुसार. त्याला त्याच्या लेकीच्या मृत्यूचा सूड उगवायचा होता. तुझा काय उद्देश आहे, काय हेतू आहे सांग ना. पण सावली मात्र काहीच बोलत नाही. तिलोत्तमा म्हणते, जे काय असेल तुझा प्लॅन मी यशस्वी होऊच देणार नाही. तिलोत्तमा सावलीला एवढी काय बोलत असते, सगळ्यांना वाईट वाटतं. फक्त ऐश्वर्या स्माईल करत असते. यावेळेस तर राजकुमारला पण वाईट वाटतं. तिलोत्तमा सारंगकडे जाते आणि म्हणते, सारंग, मला बोलायचं आहे तुझ्याशी. ती मुलगी तुझ्या रूममध्ये का आली होती? सारंग म्हणतो, आई ते महत्त्वाचं आहे का? ती म्हणते, हो महत्त्वाचंच आहे, कारण मी तिला सांगितलं होतं इथे ह्या खोलीत तुझ्याकडे यायचं नाही, तुझ्याशी बोलायचं नाही, तुझ्या आजूबाजूला पण फिरकायचं नाही. तरी पण तिची हिंमत कशी होती रे? सारंग म्हणतो, आई ऐकून घे, ती आली कारण त्याला एक कारण होतं. तिलोत्तमा म्हणते, कारण काही पण असू दे, जेव्हा मी तिला 100 वेळा बजावते तुझ्याशी बोलायचं नाही, तेव्हा तिने बोलायचं नाही. इकडे सावली मात्र जगन्नाथच्या विचारात पडते. खरंच मी या घरात यावं हे जगन्नाथजीचा हेतू होता, पण माझं का? विठ्ठलाने मला या घरामध्ये का आणलं? विठ्ठलाचा काय हेतू आहे? कारण यांच्या पायरीजवळसुद्धा उभी राहायची लायकी नाही माझी, आणि मी लग्न करून एवढ्या मोठ्या घरात येते का? विठ्ठला, तुझ्या मनात तरी काय आहे? तर तुम्हाला काय वाटतं, मेंदळ्यांच्या घरी पाळणा हलण्यासाठी विठ्ठलाने सावलीला पाठवलं असेल का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.